त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर जयंतीनिमित्त खंडाळा येथे भीम टायगर सेना शाखेच्या स्थापनेचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष भीम टायगर सेनेचे जिल्हाध्यक्ष किशोर कांबळे हे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच सल्लागार विष्णू सरकटे, तालुकाध्यक्ष जनार्दन झोडगे, दीपक गायकवाड, संतोष गायकवाड, संजय बडे, सरपंच विलास गायकवाड, गजानन कोवळे, बबन पाईकराव, नारायण दोडके, जगदीश साबळे, राजकुमार पठाडे, शुभम झोडगे, सचिन कांबळे, सलमान खान, सुजाता कांबळे, वर्षा पठाडे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस अध्यक्ष किशोर कांबळे व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत भगवान गौतम बुद्ध व माता रमाबाई आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. या जयंतीनिमित्त भीम टायगर सेनेच्या फलकाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी अध्यक्ष किशोर कांबळे यांनी आपल्या मनोगतात संघटन मजबूत करण्याचे आवाहन केले. तसेच सल्लागार विष्णू सरकटे यांनी त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्यावर आपले विचार मांडले. यावेळी प्रामुख्याने उपस्थित भास्कर पाईकराव, सुभाष इंगोले, सुजाता कांबळे यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिकांनीही माता रमाई यांच्याविषयी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष गायकवाड यांनी केले, तर आभार पवन गादेकर यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी परसुराम इंगोले, आकाश इंगोले, सिद्धार्थ इंगोले, विशाल झोंगडे, राहुल इंगोले, प्रफुल्ल इंगोले, रुपेश धोंगडे, सलमान कुरेशी, समाधान इंगोले आदींनी परिश्रम घेतले. समता न्यूज मराठीसाठी सामाजिक वार्ता, खंडाळा ग्रामीण परिसर, पुसद.
कुठंतरी शिक्षित करायचं आहे, कुठंतरी न्याय द्यायचा आहे. अशा तमाम महामानवांना, महामातेला त्रिवार अभिवादन करतो. आणि मी आलो तेव्हापासून पाहतो, माझ्या अगोदरपासून हे आपल्या मायाबहिणी समोर बसलेल्या आहेत आणि पाणी पिया सुद्धा उठल्या नाहीत, फक्त ते जाळ झालं थोडं त्याच्याकडे गेलं त्या. तर अशा तमाम महामातेला आणि उपासक उपासिका बालबालिका आणि आता जी शाखा ओपन झाली त्या तमाम टायगरांना मी किशोरदादा कांबळे एकदम कडक आणि निळा भडक क्रांतिकारी जय भीम करतो. मला जय भीम म्हणजे तुम्ही बसू ना कवाच्या उपाशी असाल, पण जय भीम हे कडक आवाजात आला पाहिजे, त्यासाठी मी इथपर्यंत आलो बरं. कारण मी आवाज जसा ऐकला तसाच मग आवाज.